नमस्कार.
Hi sir.
हा, आम्ही आता विनायक हॉस्पिटलच्या ऑपरेशन थिएटरमध्ये आहोत.
Okay.
शीतलताईंचं ऑपरेशन चालू आहे, अगदी व्यवस्थित चालू आहे आणि त्या पूर्ण शुद्धीवरती आहेत. ऑपरेशनची भूल फक्त ऑपरेशनच्या जागेपुरती दिलेली आहे, त्यामुळे त्यांना सगळं समजतंय कोण काय बोलतंय, आपण काय बोलतोय ते. ताईंशी तुम्ही बोलू शकता. त्याच्यानंतर सर ऑपरेशनची माहिती देतील पूर्ण. असा व्हिडिओ आपण फक्त आपल्याच हॉस्पिटलमधून केला जातो, बाकी जगात कुठेही पेशंटशी नातेवाईकांशी बोलणं करून दिलं जात नाही. कारण का नातेवाईक बाहेर काळजीमध्ये असतात की बाबा पेशंट कसा आहे आमचा, ऑपरेशन कसं चालू आहे.
नाही, बरोबर. हो.
याकरता आपण फोन जोडत असतो आणि नातेवाईकांशी बोलणं करून देतो.
आणि नातेवाईकांना काही लपवून ठेवत नाही.
नातेवाईकांच्यापासून काही लपवून ठेवायचं सारखं नाही. आणि बीपी वगैरे सगळं नॉर्मल लेवलला आहे, ऑक्सिजन लेवल चांगले आहे, ब्लिडिंग वगैरे काही होत नाही.
हां.
सर सांगतील तुम्हाला त्याच्याबद्दल, पण आता शीतलताईंशी बोलून घ्या तुम्ही सगळेजण.
हो. हाय.
हाय. काही वाटत नाहीये.
पेन नाही ना होत?
नाही, काहीच नाही.
पेन होत नाही ना?
काहीच नाही.
हो. हां.
हो हो, बिंदास आहे, बिंदास. हा हा.
सर पण बोलते तुमच्याशी, ऑपरेशन बद्दल माहिती देतील आणि ऑपरेशन झालं आपण त्यांना छान चालूया.
Yes, thank you sir.
एक मिनिट, सरांशी बोला.
हा नमस्कार. ऑपरेशनमध्ये मेन स्टेप सक्सेस झालेला आहे. दाब खूप मोठा होता, ते संपूर्ण दाब काढण्यात आलेला आहे. ओके. त्यांचे मिस्टर खूप टेन्शनमध्ये होते त्या दिवशी. मला विशेषतः त्यांच्यासाठी फोन आहे, कारण काय ते थोडं टेन्शनमध्ये होते त्या दिवशी की लेट झालं ऑपरेशन. पण ऑपरेशनमध्ये आता दाब तर कुठे नाही आहे. परत त्यांना टप्प्याटप्प्याने पडणार आहे, कारण त्यांनी वेळ घालवली ऑपरेशन निर्णय घेण्यामध्ये. पण दाब तर आता कुठे नाही, दाब 100% काढण्यात आला आहे. कुठे शिर धक्का बसला नाही आहे. दोन्ही पायाची शीर मोकळी झालेली आहे, लघवी संडासची शीर मोकळी झालेली आहे. आता याच्यात दिसत नाही, कम्प्युटराईज दिसत नाही पूर्ण. त्याच्या खाली आपण बघून त्याच्या खाली आपण फक्त क्लिप टाकणार आहे, स्क्रू टाकणार आहे, ज्यांना परत त्रास भविष्यात होऊ नये. या विषयावर चर्चा झाली होती की त्रास आम्ही कमी करू आणि भविष्यात तिकडे गॅप नको व्हायला आयुष्यभर, त्यासाठी आम्ही पुढचा टप्पा करतोय. मेन टप्पा जे आहे शिरदाबाचा ते आता सक्सेस झालेला आहे. ओके. हा परत टप्प्याटप्प्याने पडणार आहे, अगोदर बोलतोय कारण थोडंसं जास्त त्रास आहे.
Okay, thank you sir. Thank you.
लघवी जंत्राला कंट्रोल केला होता, पायाची ताकद आणि चालता येत नव्हता काही गोष्टी आहे. हां, आमचे असिस्टंट डॉक्टर आहे, लई भारी आहेत, ते तुम्हाला शक्याला देवाची कृपा झाली तर संध्याकाळी चालवतील.
Okay, thank you sir. Thank you.
Okay okay, नंतर बोलतो मी. ऑपरेशनला प्रोसीड करतोय, पुढे जातोय.
कोणाला बोलायचं असेल तर ताईंशी बोलू शकता तुम्ही.
हो सर.
काय बोलणार?
हा हा, बिंदास आहे. हो हो. हा हा.
बोलतो, मी जरा बोलतो.
एक मिनिट चालू ठेवा, एक मिनिट.
एवढा मोठा ऑपरेशन, एवढा मोठा गॅप आणि एवढी बिंदास पेशंट मी पहिल्यांदा पाहतोय. <laughs> एवढी बिंदास पेशंट हसते, गप्पा मारते, उलट तुम्हाला धीर देते. <laughs> चलो ओके, नंतर बोलू.
ऑपरेशन झाल्यानंतर आपण त्यांना बाहेर आणलं का चालूया. आजच विनायक हॉस्पिटल या ठिकाणी Dr. Avneesh Gupte सरांनी shital chougule या 30 वर्षाच्या ताईचे ऑपरेशन कमरेच्या मणक्याचं सकाळी केलं. एक तासभर झालं ऑपरेशन संपलेलं आणि त्यांना प्रचंड त्रास होता. कमरेच्या मणक्याची गादी बाहेर सरकली होती आणि अक्षरशः लघवी संडाचा कंट्रोल गेलेला होता. सुशिक्षित मुलगी आहे, जॉब करते चांगल्या कंपनीमध्ये, परंतु बरेच लोकांना उपचार कधी घ्यावेत, कुठे घ्यावेत हे समजत नाही किंवा कोणाकडे घ्यावेत, परंतु त्यांना माहीत होता होता विनायक हॉस्पिटलचं नाव समजलं आणि त्यांनी विनायक हॉस्पिटल या ठिकाणी गुप्ते सरांची अपॉइंटमेंट घेतली. आता सरांचा जस्ट फोन आला की त्या पेशंटला एक तासभर झालेलं आहे ऑपरेशन करून, त्यांना चालवा तुम्ही. तर आम्ही आता त्यांना चालवण्यासाठी निघालेलो आहोत. बघूयात आपण त्यांची इम्प्रूव्हमेंट कशी आहे आणि त्या ऑपरेशननंतर आता कशा आहेत. चला,
तर बघत बसायचं.
नमस्कार.
नमस्कार सर.
चौगुले पेशंटचे नातेवाईक ना आपण?
हो हो,
आपण आता ताईच्या ऑपरेशनला एक तासभर झाला, बरोबर?
बरोबर.
आता आपण त्यांना चालवणार आहोत.
ओके.
ऑपरेशनच्या आधी कंडिशन एकदम खराब होती त्याची, लगेच संडाचा कंट्रोल गेलेला.
हो, कंट्रोल अगदी गेलेलं आहे.
एकदम तरुण मुलगी आहे, 30 वर्ष वय आहे, पण ऑपरेशन छान झालेलं आहे.
30 वर्ष.
तरी पण आपण आता पाहूयात तिला.
ओके.
गुप्ते सरांनी सांगितलं आता फोन करून की ऑपरेशनला एक तास झाला आहे, त्यांना चालवा तुम्ही.
हो, सरांनी सांगितलं मगाशी भेटले.
आपण चालूयात, बघूया.
हो सर.
ताई नमस्कार, कसं वाटतंय?
नमस्कार सर. आता छान वाटतं जरा.
आपल्याबरोबर आहेत शीतलताई, shital chougule, वय वर्ष 30. या ताईच्या कमरेच्या मणक्याची गादी प्रचंड बाहेर आली होती आणि Dr. Avneesh Gupte सरांनी आत्ताच एक तासापूर्वी त्यांचं कमरेच्या मणक्याचं ऑपरेशन केलं आहे. गादी एवढी बाहेर होती की वय फार कमी आणि बाकीचा काही प्रॉब्लेम नाही, पण तो लगेच संडाचा कंट्रोल गेला. ती नस एवढी जाम पॅक झाली होती, त्याच्यामुळं खाली जाणारा सप्लाय सगळा बंद झालेला होता. कोणीही ऑपरेशनसाठी एवढा वेळ उशीर करू नये, बरोबर?
हं, बरोबर आहे.
आता आपण ताईंना कसं चालता येते, कशा चालतात ते आपण बघणार आहोत. आता आपण त्यांना बेल्ट वगैरे लावूयात. एक मिनिट, एक मिनिट लावतो बेल्ट. पाय हलवा बरं वर खाली.
लांब जवळ करा पाय. बरं वाटते आता?
हो.
ठीक आहे. आपण आता त्यांना जो कमरेचा बेल्ट असतो, लंबर स्पाइन बेल्ट, तो लावतोय. ऑपरेशन नंतर लावायचा असतो सपोर्टसाठी. त्याला एक वरून एक आवरण असतं. आता ताई, पाय खाली सोडा आणि उठून बसा तुम्ही.
पिशवी काढायला.
पाय हलवा, पंजे पायाचे. पहिल्यापेक्षा हलकं वाटतंय?
पहिल्यापेक्षा हलके वाटते.
छान वाटतंय.
छान वाटते.
आता आपण तुम्हाला चालवणार आहोत. ह्या ताईला युरिन बॅग लावायचं कारण असं की वय कमी, परंतु जे एवढं एवढं मोठं कंप्रेशन होतं तर अक्षरशः लघवी संडासचा कंट्रोल गेलेला होता. आता ऑपरेशन छान झालं आहे, परंतु जशी जशी तिच्या स्नायूची ताकद वाढेल, तिची ताकद वाढेल, तसं तसं लघवी संडासचा कंट्रोल यायला पाहिजे. परंतु हे कुठलेही डॉक्टर, कुठल्याही हॉस्पिटलला गॅरंटी दिली जात नाही. जर लघवी संडासचा कंट्रोल गेला आहे तर कुणीही गॅरंटी देणार नाही. सेन्सेशन आल्यानंतर आपण युरिन बॅग काढू शकतो. ती नॉर्मल पहिल्यासारखी व्यवस्थित वागू शकते, राहू शकते, काही त्रास होणार नाही. आपण आता ताईला चालवणार आहोत.